नमस्कार, गीताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गीताज रेसिपीमध्ये सोया खिमा पाव ही रेसिपी पाहणार आहोत. खिमा म्हणलं की आपल्याला चिकन खिमा, मटण खिमा हेच आठवतं. या दोन्हीला तोडीस तोड आज मी तुम्हाला सोया खिमा पाव ही रेसिपी दाखवणार आहे. आपण कृतीला सुरू करूया. इथे मोठी वाटी एक सोयाबीन घेतलेला आहे. यामध्ये हे सोयाबीन बुडेल इतपत उकळलेलं पाणी घालायचं आहे. उकळलेलं पाणी याच्यावर घालून ठेवायचं आणि अर्धा तास असंच हे बाजूला ठेवायचं आहे. एक वाटी मटार घेतलेला आहे. हे आता उकळून घ्यायचे आहेत मटार. गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 3 चमचे तूप टाकायचं आहे पहिल्यांदा. आणि तूप थोडं वितळलं की त्याच्यात 4 चमचे तेल घालायचं आहे. इथं तुपाऐवजी तुम्ही बटर घातलं तरीही चालतं. आता हे तेल आणि तूप कडलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायचे आणि जिरे टाकायचे आहेत. जिरे मोहरी टाकल्यानंतर एक 3-4 पानं तेजपत्ता टाकायचा आहे. नंतर लवंग टाकायचे आहेत, एक 4-5 लवंग घालायचे आहेत. चक्री फूल घालायचं आहे आणि मसाला वेलदोडा घालायचा आहे. असे सर्व खडे मसाले यात घालून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर एक 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते कांदे घालायचे आहेत तेलामध्ये. आणि कांदे चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजायचे आहेत. इकडे कांदा भाजूपर्यंत आपण आता ते गरम पाण्यात सोयाबीन घातलेले त्यातलं गरम पाणी काढायचं आहे आणि यामध्ये गार पाणी घालायचं आहे. आता हे अर्धा तास भिजून झालेलं आहे. अर्ध्या तासात हे चांगलं मऊ असं होतात. आता हे गार पाणी घालायचं. ह्याच्यात गार पाणी घालून आपण काढलेलं आहे. आता हे एकदम चांगले असे करकचून पिळून घ्यायचे आहेत. सगळं ह्यातलं पाणी काढायचं आहे. हे सगळे असे पिळून ठेवायचे आहेत. सोयाबीन चांगले पिळून काढलेले आहेत, पाणी त्यातलं सगळं काढले. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कांदा बघा, कांदा इथं भाजत आलेला आहे.
ब्राऊन कलरवर आता झालेलं आहे. यामध्ये आता 2 टोमॅटो चिरून ठेवलेले आहेत, ते घालायचे आहेत. टोमॅटो थोडे चांगले हलवायचे. याच्यात मीठ घालायचं आहे. जेवढे भाजीला आपल्याला मीठ लागतंय तेवढे ह्याच्यात घालून घ्यायचं. मिठामुळे टोमॅटो लवकर आणि चांगले भाजतात. आणि त्यात 1-2 हिरव्या मिरच्या आपण मध्ये चिरा देऊन अशा घातलेल्या आहेत. आता कांदा, टोमॅटो, मिरच्या चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याला हलवत हलवत असं एक जीव होईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो सगळा त्यातला शिजायला पाहिजे. इकडे आपण हे मिक्सरमधून सोयाबीन काढून घेतलेले आहेत. आता टोमॅटो कांदा चांगला तेलामध्ये भाजलेला आहे. एक ढोबळी मिरची घेतली आहे मोठी बारीक चिरून, तीही त्यात घालून भाजायची चांगली. आता ढोबळी मिरची भाजल्यानंतर एक वाटीभर मटार घेतले. हे आपण मटार उकडून घेतलेले आहेत, ते घालून चांगले भाजायचे. मटार टाकून 2 मिनटं हलवलेला आहे. यामध्ये आता आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालायचे, तीही चांगली हलवायची. ते हलवल्यानंतर मिरची पावडर 2 टेबलस्पून टाकायचे, परत धना पावडर 1 टेबलस्पून, गरम मसाला 1 टेबलस्पून आणि जिरा पावडर अर्धा टेबलस्पून घालायचे आणि पाव चमचा हळद घालायचे. हे सर्व साहित्य घातल्यानंतर चांगलं तेलामध्ये हलवायचं आहे. हे सगळं हलवल्यानंतर गरम पाणी एक वाटीभर घालायचं आहे आणि हे सगळं हलवायचं आहे. आणि या पाण्यामध्ये हे मसाले जरा शिजवून घ्यायचे आहेत. 2 मिनटं मसाला आपण शिजवलेला आहे. आता मसाला शिजल्यानंतर आपण सोयाबीन जे मिक्सरमधून काढून घेतलेलं, बारीक चुरा करून घेतलेला, तो यामध्ये घालायचा आहे आणि हे सुद्धा चांगलं एकसारखं हलवायचं आहे. आपण पहिल्यांदाच यात मीठ घातलेलं आहे, नंतर तुम्ही हे सगळं तयार झाल्यावर याची चव बघून मीठ घातलं तरी चालेल, शक्यतो मीठ लागणार नाही आहे. हे सगळं हलवून एकसारखं करायचं आहे. आता एकसारखं केलेलं आहे, त्याच्यामध्ये आत्ता गरम पाणी घालायचं आहे.
आणि परत हे हलवायचं एकसारखं. हे जसं जसं शिजत येईल तसं तसं यातलं पाणी आटत जातं, ते घट्ट होत जातं. त्याप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ॲड करत जायचं आहे. ह्याला शिजायला जरा वेळ लागतो. आणखीन थोडं पाणी घालायचं आहे. आणखीन पाणी घालून हे हलवून सुरुवातीला आपण 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये हे जसं जसं शिजल तसं तसं ह्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं घालावं लागतं. त्यामुळे हे 10 मिनटाच्या ह्याच्यात दोनदा झाकण काढून बघून त्यात पाणी ॲड करायचं. ह्याच्यावर झाकण ठेवून आता आपण हे शिजायला ठेवूया. तर 10 मिनटं झालेले आहेत. 10 मिनटानंतर हे परत एकदा हलवायचं चांगलं. आणि यामध्ये एक मॅगी मसाल्याचं पाकीट घ्यायचं आहे आणि ते सगळं एक पाकीट यामध्ये घालायचं. याने चव एक फार सुंदर लागते. हे सगळं हलवायचं आहे. मॅगी मसाला घालून हलवून परत एक 5 मिनटं चांगलं असं त्याच्यावर शिजायला ठेवायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. असे एकूण आपण 15 मिनटं हे शिजवलेलं आहे. तर बघा किती छान असा आपला हा खिमा शिजलेला आहे. चमचमीत चटपटीत असा हा खिमा आपला शिजलेला आहे. खिमा शिजल्यानंतर कसुरी मेथी 1 चमचा घ्यायची आहे, हातानं चुरून ती त्याच्यावर टाकायचं आहे. परत कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर एकसारखं हलवायचं आहे, चांगलं हलवायचं. आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून त्याच्यावर एक 2 चमचे तूप घालायचं आहे आणि परत हलवायचं. इतर बटर घातला तरीही चव चांगली लागते. परत हलवायचं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर आता हा आपला चटपटीत चमचमीत खिमा तयार झालेला आहे. तुम्हाला ही सोया खिमा पावची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.